पण जायचंय मात्र निश्चित. आता तुमच्या समोर व्यक्ती जगताप ताई लय कना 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 बोलते, पण घरी जाईलच काय खात्री नाही. जाऊ द्या, काय विश्वास आहे का? नाही विश्वास. म्हणून सांगायचं तात्पर्य लक्षात ठेवा, एक दिवस आपल्याला जायचंय. असं धन तुम्ही कमवा की जेणेकरून ते धन आपल्या सोबत येईल. असं कर्म तुम्ही करा जेणेकरून त्या भगवंताची ओळख होईल. आम्ही धनही कमावतोय, कर्मही करतोय, पण आपल्या संग येईल असं धन आहे का आपलं धन? सहज बोलता बोलता लोक बोलून जातात, महाराज 2च एकर होती बापदादाची, आज 50 एकराचा मालक आहे. आम्हाला साधी सायकल पण नव्हती. काय म्हणतात? सायकल. पण आज टू व्हीलर, फोर व्हीलर, 5-10 गाड्या अंगणात उभे आहेत. आमच्या सपराला वळचण नव्हती. वळचण माहिती ना? आज मेन चौकात 5 मजले बिल्डिंग आहे. कमवलं की नाही कमवलं? पण मला सांगा, यातलं आपल्यासाठी काय हो? काय? जब आएगा बुलावा हरी का, छोड के सब कुछ जाना पडेगा. जेव्हा त्या भगवंताचं बोलावणं येईल, अंतकाली घर घरात जाग्यावर आहे, गाडी गाडीच्या जाग्यावर आहे, बॅलन्स बँकेत आहेत, दागिने तिजोरीत, इस्टेट इस्टेटी जाग्यावर, नातेवाईक फक्त पोच करायला येत. काय येतोय कुणी आपल्या संग? कोणीच नाही येत. 4-2 मणी जर मुखात घातले ना, दुसऱ्या दिवशी राग चाळून निवडून निवडून काढतात. काही कुणी देत नाही, कुणी सोबतही येत नाही, आणि दिलंच तरी नेता येत नाही. सोपा प्रश्न पुरुष मंडळी तुमच्यासाठी, खरं वास्तव सांगितलं तुमच्या पटकन लक्षात येईल बरं का. सोपं सांगते तुम्हाला. मला सांगा, हे तर आपल्यासाठी काहीच नाही, कोणीच येत नाही, देत नाही, काहीच नाही. मला सांगा, तुमच्या आयुष्यात, पुरुष मंडळी तुमच्यासाठी बरं का, तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस कोण आहे? आवाज आला का? वाढवाय सांगू का? प्रश्न समजला नाही का? पुन्हा ऐका माग तुम्ही बी. तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस कोण आहे? सरपंच. आपलं कसं काय? वा, मोठ्याने म्हणा की. काय बॉम्ब नाही टाकणार आपण. बायको म्हणतायत, बायको. बाकीचे काय संन्यासीत का काय? तुम्हाला माहित नाही का? आल्यात का इथं? नाही बाई. सगळ्यात जवळ सगळ्यात प्रेमाचं जर कोण असेल ना तुमच्या आयुष्यात, तुमची बायको आहे. जिच्यासाठी तुमच्या आईला तुम्ही सोडलं, तुमच्या बापाला सोडलं, गाव सोडलं, मित्रमंडळी सोडले, पाहुणे रावळे सोडले, दुसऱ्या गावात गेले, तिकडं डेव्हलप केलं. कोणासाठी? म्हणा की बायकोसाठी. मग अशी असणार तुमची बायको, अशी असणार तुमची अर्धांगिनी, तुमची सहचारिणी, कोणाला विश्वास आणि कोणाला खात्री आहे मी गेल्यास नंतर माझी बायको माझ्यासोबत उडी टाकणार म्हणजे टाकणार? करा बरं एखाद्याने वरबोट. येईल काय? मंगुळाच्या डेपोला मुंगळा चिटकून बसल्यागत बसलात.
हा महिला मंडळी, आपलं कसं आहे? येतं का आपल्या संग कोणी? साधा ब्लाऊज पीस आणायला सांगितलं तर 15 दिवस लागतात, येत नाही. एवढं तर प्रेम आहे आपल्यावरती. घर माझं न बायको माझी, पोरं माझं, नवरा माझा, कोण कुणाचं
नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अंतील जाशील एकल्याच प्राण्या माझे माझे म्हणून, अंतील जाशील एकल्याच प्राण्या माझे माझे म्हणून, प्राण्या मायेचा बाजार नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाचे, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्वच राहतील, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार नाही रे,
नाही कुणाचे
नाही कुणाचे, नाही रे, नाही रे, नाही रे.
काय सांगितलं? नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती एकला जाशील प्राण्या माझे माझे म्हणून. बहीण कोणाची, बाहू कोणाचे, कोण.